नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडे स्कूल येथे, न्यू इंग्लिश स्कूल नावडे, आणि आपल्यासोबत आहेत मोहिते मॅडम. या न्यू इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून एक रांगोळी स्पर्धा, सायन्स स्पर्धा आणि आर्केट स्पर्धा अशी तीन स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं, आर्ट स्पर्धा. आणि आता मी एक्झॅक्ट मोहिते मॅडम सोबत आहे आणि रांगोळी स्पर्धामध्ये पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या रांगोळी आहे त्याच्यासोबत मॅडमसोबत बोलत आहे आणि ती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे कसं पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ते रांगोळी काढलेली आहे. तर सर्वप्रथम मी मोहिते मॅडम तुमचं स्वागत करतो. तुम्ही प्राध्यापक आहात पटेल महाविद्यालयाचे. तर काय वाटते तुम्ही जेव्हा रांगोळी आता बघितलेलं आहे पूर्णपणे मुलांनी आणि पालकांनी केलेलं एक कलाकृतीचं प्रदर्शन आहे आणि त्याबद्दल तुमचं पहिले मत सांगा, माहिती सांगा.
आज न्यू इंग्लिश स्कूल नावडे या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन, विज्ञान जत्रा म्हणू आपण त्याला, आणि याच्यामध्ये विविध कलाकार विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे, हिरिरीने भाग घेतलेला आहे. हे सर्व मला पाहायला मिळालं आहे. आता या रांगोळी पाहत असताना यामध्ये विद्यार्थ्यांच्या बरोबर पालकांनी सहभाग घेतलेला आहे. खूप छान आहे. आणि यामध्ये शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची कला, शिवाय त्याबरोबर पालकांचाही सहभाग, त्यामुळं त्रिवेणी संगम खूप छान घडून आलेलं आहे यामध्ये. आणि रांगोळी अगदी त्यांच्या वयानुसार पालकांचा सहभाग असल्यामुळे थोडेसे त्याच्यामध्ये आपण क्रिएटिव्हिटी जादा आली असं म्हणू, पण विद्यार्थ्यांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. आणि पालक असल्यामुळे त्यांना भीती किंवा दडपण राहत नाही आणि आनंदानं ते विद्यार्थी न घाबरता ते रांगोळी काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता सुरुवातीला जे आपण बघतोय ते गणपतीचं रांगोळी काढलेलं आहे.
नक्कीच मॅडम, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि आपणही माहिती सांगावी. या मॅडम. तर मी सर्वप्रथम बघू शकता इथे
गणेशाची
गणेशाची गणपतीची मूर्ती काढलेली आहे, खूप छान आहे. आणि नक्की मॅडम तुम्ही सांगा, तुम्ही मुख्याध्यापिका आहात, काय वाटतं?
इथे ही फुलाची रांगोळी काढलेली आहे, फुल काढलेलं आहे विद्यार्थ्यांनी आणि बाजूने कडा घातलेली आहे. आता इथं पंती हातात घेतलेली एक स्त्री दाखवलेली आहे, खूप छान. आणि महाराष्ट्रीयन त्याच्यासोबतच इतर राज्यांचाही याच्यामध्ये समावेश केलेला आहे. घागरा चोली त्या स्त्रीनं घातलेली दाखवलेली आहे. दोन्ही राज्यांचा परंपरा त्याच्यामध्ये दिसून येते आणि ती रांगोळीच्या माध्यमातून दाखवलेली आहे. यामध्ये विठ्ठल रुक्मिणी त्यांचा छाप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये फुलचा भाग दिसतो आहे कलरफुल किंवा त्याचं कलर कॉम्बिनेशन जे आहे रांगोळीचं खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे. ही तर अफलातून रांगोळी आहे, खूप सुंदर. इथे अगदी क्रिएटिव्हिटी अगदी आखीव रेखीव दिसून रांगोळीच्या माध्यमातून.
नक्कीच, ही तर आपले हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि नक्कीच ज्यांनी काढले त्यांनी खूप सुंदर काढलेले आहे.
हे आपलं आराध्य दैवत आहे आणि त्यांचा जाणता राजा, फक्त एक बाजू दाखवली तरी आपल्याला मुलं नसलं तरी आपल्याला लक्षात आलं असतं. इतकी छान रांगोळी त्यांनी काढलेली आहे.
ते खूप छान संदेश दिलेला आहे.
बेटी बचाव बेटी पढाव, खूप छान संदेश दिलेला आहे. विद्यार्थ्यांना या वयामध्ये हे संदेश देण्याचं सुचतं हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच खूप छानच संदेश आहे. याबद्दल मला थोडी माहिती सांगा.
यामध्ये मुलींचं संरक्षण कसं करावं, मुलींनी मला सेव्ह मी असं न म्हणता मुलींनी म्हणायला पाहिजे की आता मीच माझं संरक्षण करेन, मला संरक्षण द्या असं नाही, मी माझं संरक्षण कसे करेन.